पत्रकार परिषदेला उपस्थित सर्व प्रिंट मीडियाच्या आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या सर्व पत्रकार बांधवांचं मी मनपूर्वक स्वागत करतो आणि या पत्रकार परिषदेला सुरुवात करण्यापूर्वी पाहुण्यांचा परिचय करून देतो आज पत्रकार परिषदेला संबोधन करणार संबोधित करणारे वंचित बहुजन आघाडीचे जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय युवा आघाडीचे अध्यक्ष आहेत या पत्रकार परिषदेला ते संबोधित करतील आणि पुढील आपली भूमिका

ठेवा सगळे गोड पी ना झालेत राहून द्या तसे आज अहमदपुर विधानसभा के तो जो कैंडिडेट हैं बी आर पी इनका निशान है और इनके में स्पीकर है जो आदरणीय प्रकाश अम्बेडकर साहब से बातचीत होने के बाद में यहाँ पे अहमदपुर के कैंडिडेट जो अपे हुए थे, थे। बालाजी पाटिल चाकुरकर साहब उनको वंचित बहुजन आघाड़ी का लेटर वंचित बहुजन आघाड़ी के कार्यालय को लेटर गया इनका सारी जिला कमेटी हमने फैसला किया फैसला करने के बाद में कार्यालय हमारे वंचित भोजन आघाड़ी कार्यालय को लेटर भेजे भेजने के बाद में बालाजी पाटिल चाकुकर साहब को प्रस्तुत किया गया कि वंचित बहुजन आघाड़ी का आपको सपोर्ट रहेगा और वंचित बहुजन आघाड़ी के सभी जिला के कार्यकारिणी तालुका शहर और जितनी महिला कार्यकारिणी है युवा कार्यकारिणी है सब वंचित बहुजन अगाड़ी अशोक बालाजी पाटिल साहब को सपोर्ट करेंगे और उनका जो चिन्ह है कुकर उस कुकर को सभी वंचित अम्बेडकर मुस्लिम दलित एसी ऐसी सारे कार्यकर्ता कुकर को चिन्ह को वोट देकर जिता कर लेके आएंगे और बालाजी पाटिल साहब ने हमको वो आश्वासन दिया है जीत के आने के बाद में वंचित बहुजन अगाड़ी के साथ में रहेंगे और इस इस तहरीर के साथ में आपको लेटर दिया है और हम सबकी ताकत और हम वंचितों की ताकत यहाँ पे अहमदपुर के अंदर पाटिल साहब को हम जिताने में लगाएंगे सारे वंचित अम्बेडकर पवारी सारे मुस्लिम दलित ऐसे जितने कार्यकर्ता हैं वंचित भोजन अगाली के सारे उनको सपोर्ट करेंगे और उनका काम करेंगे और जीत के आने के बाद में हमारे को सपोर्ट करने की बात की है और हमारे वंचित भोजन का काम करेंगे और हो सका तो वंचित में प्रवेश करके हमको सपोर्ट करेंगे और हमारे सभी ज़िले की कार्यकारिणी और तालुकी की शहर सभी कार्यकारिणी की जिम्मेदारी के जिम्मेदारी लेते हुए हम पाटिल साहब को सपोर्ट करेंगे आप सब मीडिया वाले मेरे से अपील करता हूँ आप भी सपोर्ट करें क्योंकि यहाँ पे बाबा पाटिल विनायक राव पाटिल और कुछ अपहरे हुए नेत अपनी अपनी दुकानदारी चला रहे हैं सत्ता का मजा लगे हुआ है उनको इस मरतबा उनको मजा चकाना है और इस मरतबा कुकर के माध्यम से विधानसभा या जीत के उनको मुंह जवाब देंगे और वंचित बहुजन आघाड़ी उनका साथ देगी जय वंचित जय महाराष्ट्र जय सविता पत्र आने साहेब साहब हाल आघाडीचा पाठिंबा आहे बालाजी पाटील चाकूरकर यांना मग स्थानिकचे अहमदपूरचे अध्यक्ष सचिव कुठे आहेत चाकूरचे अध्यक्ष सचिव कुठे आहेत त्या दोघांनाही आम्ही चार वाजताचा टाइम दिला होता आम्हाला सुद्धा दादा सभा करून यायला वेळ लागल्यामुळे ते येऊन गेले त्यांना आता कॉल केला तर ते जरा बाहेर गावी त्यांना उद्या स्पेशल आम्ही सांगितलेलं आहे की त्यांनी स्पेशल प्रेत घेऊन त्यांनी आवाहन करायचं <coughs> दुसरा प्रश्न असा आहे दोन हजार एकोणीसला ज्या वेळेस निवडणुका झाल्या त्यावेळेस भाजप ज्यांना सहारा फक्त डॉक्टर बाळासाहेब आंबेडकरांचा आहे त्यांना वंचित न मंजुरी देऊन भाजपची भेटी नाही तर त्यांच्यावर झालेला जो अन्याय आहे तो वंचित दूर केला असं मला वाटत नाही का

वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकारीशी माझा संवाद आहे बऱ्याच दिवसापासून चाकूर तालुक्यातले असतील कि मतपूर तालुक्यातील असतील या सर्वांचं म्हणणं एकच होतं की बालाजी पाटील चाकूरकर तुम्ही वंचित आघाडीची वंचित बहुजन आघाडीची उमेदवारी घ्या पण माझा शेवटपर्यंत प्रयत्न होता की ज्या पक्षाचं मी पस्तीस वर्ष काम आहे त्या पक्षाकडून मला काहीतरी दिलासा मिळेल मला न्याय मिळेल अशा परिस्थितीमध्ये शेवटी पक्षानं माझ्या माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाऱ्यावर सोडून भ्रष्टवादीची साथ धरली त्या दिवशी आम्ही निर्णय केला आणि संपूर्ण मतदारसंघामध्ये मी प्रवास केला होता आणि संपूर्ण मतदारसंघाला मी सांगितलं होतं की मी अपक्ष निवडणूक लढवेन मी कुणा पक्षात जाणार नाही मतदारसंघातल्या दोनशे चोवीस मत गावामध्ये मी दिलेल्या शब्दाला जागून मी सन्मानानं नम्रपणे पदाधिकाऱ्यांना सांगितलं की मी मला मतदार सरोपरी आहे मतदारांना मी शब्द दिला आहे मी अपक्ष लढवे आणि तुम्ही मला वंचित बहुजन आघाडीचा पाठिंबा द्या आणि वंचित बहुजन आघाडीच्या पाठिंब्यानं जर मी ही निवडणूक जिंकलो हो। तर मी शेवटपर्यंत वंचित बहुजन आघाडीच्या सोबत राहण्याचा शब्द त्यांना दिलेला आहे आणि त्या पिरियड मध्ये अनेक उमेदवार अहमदपूर तालुक्यात मतदारसंघातले वंचित बहुजन आघाडीकडे पैशाच्या थैल्या घेऊन गेलेल्या विशेष नोट करा पैशाच्या थैल्या घेऊन गेलेल्या लोकांना पक्षाच्या वंचित बहुजन आघाडीच्या श्रद्धेय राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर प्रदेशाच्या अध्यक्षा रेखाताई ठाकूर जिल्ह्याचे अध्यक्ष सलीमबाई सय्यद आणि निरीक्षक या सर्वांनी तुम्ही सगळ्या फोटो पाहिलेले आहेत थोड्या वेळात पत्र पडणार आहे अशा पद्धतीच्या व्हायरल आहेत पण वंचित बहुजन आघाडीच्या प्रदेश टीमनं राज्याच्या टीमनं आणि जिल्ह्याच्या टीमनं पूर्णपणे अभ्यास केलेला आहे या ठिकाणी जनतेच्या हितासाठी कोण निवडणूक लढवत आहे किंवा पुण्या उमेदवारासाठी मॅनेज असलेल्या लोकांचा त्यांनी अभ्यास केलाय बालाजी पाटलाला त्यांनी जो सपोर्ट केलाय तो केवळ कुठल्या उमेदवाराचा मॅनेज उमेदवार नसल्याचा पूर्णपणे खात्री पटल्यानंतर मला विना विनामूल्य विना मूल्य पाठिंबा दिलाय आणि त्यांना तुम्ही प्रश्नाची सरबत्ती करून बी टीम आहे भाजपाची असं म्हणून तुम्ही हिनवू नका त्यांनी केवळ चाळीस वर्षामध्ये पस्तीस वर्ष भाजपचं काम बालाजी पाटलाने केलं आणि त्या बालाजी पाटलाला वाऱ्यावर सोडणाऱ्या भाजपला तो वंचित आहे मी कुठल्याही सभागृहाचा आतापर्यंत सदस्य नसल्यामुळे मी वंचित आहे आणि वंचित असलेल्या व्यक्तीला खऱ्या अर्थान त्यांच्याकडे रिपोर्टिंग दिली आहे आणि या मतदारसंघातल्या जनतेचा पाठिंबा बालाजी पाटलाला मोठ्या प्रमाणात आहे या रिपोर्टिंगनुसार त्यांनी पक्षाला फंड सुद्धा देतो म्हणणाऱ्या लोकांना त्यांनी उमेदवारी दिलेली नाही हे विशेष आहे म्हणून आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी आपल्या सर्वांना मी वंचित बहुजन आघाडीच्या राष्ट्रीय अध्यक्ष प्रदेश अध्यक्ष आणि युवा नेते सुजात भाई आंबेडकर त्यांच्या हस्ते मला हे पत्र मिळालेलं आहे आज निलंग्यामध्ये या सर्व पदाधिकाऱ्याचं मी स्वागत करतो म्हणजे आभार मानतो आणि निश्चितपणे वंचित बहुजन आघाडीच्या पाठिंब्यानं ही निवडणूक मी शंभर टक्के जिंकेन आपल्या सर्व पत्रकार बांधवांचं मला सहकार्य असावं अशा प्रकारचं मी आवाहन करतो थांबतो आणि पत्रकार परिषद संप